श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, या श्रावणातील हा महत्त्वाचा संदेश तुम्ही न टाळता संपूर्ण ऐकलात तर देवादिदेव महादेवांची, शिवशंभूंची आणि माता पार्वतीची कृपा निरंतर तुमच्या सोबत, आशीर्वाद आणि चमत्कार वर्षासारखे तुमच्यावर वर्षावतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी हा संदेश खूप काही मौल्यवान आहे. हा अत्यंत शुभ माह सुरू आहे, जो श्रावण म्हणून ओळखला जातो. भगवान शिवशंकराची आणि माता पार्वतीची कृपा या महिन्यात सर्वाधिक प्राप्त करण्यासाठी जो कोणी महादेवाची मनोभावे सेवा करतात, देवाची पूजा अर्चना करतात, त्यांना सर्वांनाच महादेवाचे आणि माता पार्वतीचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यांचे संसार सुखाने व्हावे, आनंदाने व्हावे, त्यांच्या कार्यात प्रगती व्हावी यासाठी ते देवादिदेव महादेवाची प्रार्थना करू इच्छितात. व्रत, उपासना आणि मंत्रजाप केल्यामुळे तुम्ही अधिक फळ प्राप्त करू शकता. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझे जीवन, तुझे नाते आणि तुझे हवे असलेले ते प्रेम तुला किती आवश्यक आहे ते मला माहीत आहे. तू केलेली प्रार्थना मी ऐकत आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या नात्यांमधील गोडवा, आनंद प्राप्त करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करू लागता तेव्हा तुमचे अधिक प्रेम आणि तुमचे आनंदाचे क्षण तुमच्या दिशेने पाठवण्याची योजना आम्ही करत आहोत. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही जे काही प्राप्त करण्यासाठी देवाकडे मनोभावे, आस्थेने, श्रद्धेने प्रार्थना करू लागता तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुम्हाला ते सर्व काही दिले जाते. कधीकधी काही गोष्टींना उशीर लागत असतो, पण निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी पडद्याआड कार्य करत आहे. कधीकधी तुम्हाला ते खूप काही लवकर प्राप्त होते, तर कधीकधी काही गोष्टींना उशीर लागतो. ती योग्य वेळ असते, म्हणूनच त्या गोष्टींसाठी काही कालावधी लागत असतो. निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे.
या महिन्यात तुमच्यासाठी खूप मोठा आनंद, खूप मोठे परिवर्तन येत आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही आजपर्यंत प्रार्थना केली आहे तेव्हा त्या गोष्टींवर विश्वास ठेवा की ते तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ येत आहे. अमर्यादित पैसा, आनंद, सुख, नात्यातील प्रेम आणि नात्यातील गोडवा तुम्हाला प्राप्त होणार आहे. मला माहीत आहे खूप काही माझ्या भक्तांनी ते काही क्लेश, त्रास सहन केले आहे, पण आता इथून पुढे तुम्हाला ते त्रास सहन करावे लागणार नाहीत. तुमच्या नात्यातील, तुमच्या प्रेमातील तो गोडवा तुम्ही अनुभव करणार आहात. विश्वास ठेवा, देव सतत तुमच्यासाठी ते शुभ कार्य आणत आहेत ज्याची तुम्ही प्रतीक्षा करत आहात. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी लवकरच प्रतीक्षा समाप्त होईल, कारण तुझ्या दिशेने ती खूप आनंदाची बातमी येत आहे. ज्यासाठी तुम्ही आजपर्यंत प्रयत्न केले होते ते सर्व काही फळाला येण्याची वेळ जवळच येत आहे. तुझे कुटुंब आणि तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण सुखी होशील. बाळा, काही गोष्टींची चिंता करत आहेस त्या सर्व काही चिंता दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हापासून तुझ्या आयुष्यात एक सुखद अनुभव आणि खूप काही सुखद परिवर्तन तू अनुभव करणार आहेस, कारण त्यासाठी देवांनी तुझ्यासाठी काही योजना केली आहे. देव म्हणतात, बाळा, माझी योजना ही तुझ्या विचारांच्या खूप काही पलीकडे आहे. जर तू माझे हे लक्षपूर्वक संदेश ऐकशील तर यातून तुला कितीतरी संकेत भेटू लागतील. बाळा, मी कधीही तुला दुर्लक्षित केले नाही आणि करणार देखील नाही. बाळा, माझे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर खूप काही सुख देणारे आहे. ज्या परिवर्तनासाठी तुम्ही इतका अट्टहास करत होता आता ते सुखद परिवर्तन अनुभवण्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तू माझ्या दिशेने येऊ लागतो, आपली पावले उचलू लागतो, तेव्हा मीही तुझ्या दिशेने येऊ लागतो. माझे आशीर्वाद, माझे चमत्कार तुझ्या दिशेने येताना तुला अनुभव येऊ लागतात. बाळा, आता काही खूप वेळ लागणार नाही तुला ते खूप काही आर्थिक प्रश्न भेडसावत आहेत, तर पुढील काळ तुझ्यासाठी भरपूर उन्नती, भरपूर पैसा, आर्थिक प्रगती याने भरलेला येत आहे. मला माहीत आहे की तुमची काय समस्या आहे. त्या समस्येचे उत्तर म्हणून या संदेशाला संपूर्ण ऐका, कारण माझे आशीर्वाद तुमच्यासाठी येऊन तुमचे ते आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी कार्य करत आहे. बाळा, ज्याप्रमाणे तुम्हाला काही कठीण वाटत होते, पण आता तुमचा मार्ग इतका मोकळा आणि सरळ करण्यात येत आहे, ज्यावर चालताना तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. तुम्हाला माझे अनुभव देखील येऊ लागतील. तुम्हाला ती भरभराट अनुभव करायची आहे तर विश्वास ठेवा की मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही तुमच्या त्या नात्यांना जपू इच्छिता, तो आनंद प्राप्त करण्यासाठी त्या नात्यांना जपू इच्छिता, तर देव देखील तुमच्या दिशेने ते आशीर्वाद आणि ते नाते घट्ट करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. जर तुम्ही काही काळजीत असाल तर काळजी करणे थांबवा आणि विश्वास करणे सुरू करा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुमच्या मनातील ते खूप काही क्लेश, दुःख, यातना माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रियजनांसाठी माझ्याकडे प्रार्थना करू लागता, ते हवे असलेले आशीर्वाद मागू लागता आणि प्रगतीच्या दिशेने पुढे जाण्यासाठी तो मार्ग दाखवा म्हणून विनंती करता, तेव्हा ते सर्व काही घडणार आहे. निश्चिंत व्हा, कारण माझे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होण्याची ती शुभ वेळ अगदी जवळ आहे. बाळा, मी तुम्हाला तुमच्या कुठल्याही नात्यातून दूर करणार नाही. विश्वास ठेवा, देवाचे आशीर्वाद हे निरंतर तुमच्यासाठी प्रेम, आनंद, उत्साह आणि खूप काही आनंदी क्षण आणि आनंदाच्या बातम्या घेऊन येत आहे. देव तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत एकटे सोडू इच्छित नाही. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तू आपल्या कर्माच्या दिशेने पुढे जाशील तेव्हा तेव्हा माझे चमत्कार जे अद्भुत आणि तुझ्यासाठी आकर्षित आहेत ते सर्व काही तुलाच प्राप्त होतील. त्यावर अन्य कुणीही दावा करू शकणार नाही. बाळा, मी जर तुझ्यासाठी काही पाठवत आहे तर त्यावर फक्त तुझा आणि तुझाच अधिकार असेल.
कारण ते कुणीही इतर मिळवू शकणार नाही, कारण तू तुझ्या केलेल्या प्रार्थनेमुळे ते प्राप्त केले आहे. बाळा, आज माझे आशीर्वाद तुला सुख, संपत्ती, आरोग्य, आनंद आणि खूप काही भरभराट देणारे आहेत. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जा भरलेला संदेश ऐकत आहेत, तर त्यांच्या स्वामी देव आणि देवाधिदेव महादेव सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. लवकरच तुम्हाला एक आनंदाची बातमी देण्यात येत आहे. देवाने ते मार्ग मोकळे केले आहेत जिथून तुम्हाला ती आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. कार्यातले अडथळे दूर करण्यासाठी देवांनी आशीर्वाद पाठवला आहे. मनापासून तो आशीर्वाद स्वीकार करा आणि देव तुमच्या कार्यातले ते अडथळे दूर करत आहे याचा अनुभव तुम्ही आता स्वतः घेणार आहात. हे 24 तास तुमची ऊर्जा वाढवणारे आहेत. स्वामींची अफाट ऊर्जा, अनंत ऊर्जा, देवाची अनंत ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. तुम्ही भाग्यशाली आहात, या संदेशापर्यंत आला आहात तेव्हा तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकला आहे. ती भरभराट, ते आरोग्य आणि ते आनंदाचे क्षण तुम्हाला तुमच्या नात्यासह प्राप्त होणार आहे. देव लवकरच तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देवत. तुम्ही जे काही देवाकडे मनभावे आणि प्रार्थनापूर्वक मागत आहात त्या त्या सर्व काही इच्छा देवादिदेव महादेव आणि स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.